नमस्कार, मयुरीज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत दुधीपासून खूप सुंदर अशी रेसिपी. श्रावण सुरू आहे तर प्रत्येकाला रोज भाजी काय बनवायची हा प्रश्न पडलेला असतो. तर ही रेसिपी खूप सोपी आहे आणि सर्वांना आवडेल अशी आहे. तर आपण सुरुवात करूया. दुधीपासून आपल्याला कोफ्ते तयार करायचे. तर सुरुवातीला मी इथे हा अर्धा किलोचा दुधी घेतलेला आहे. त्याच्यावरची जी साल आहे ती सोलून घ्यायची आहे आणि मग आपल्याला हा दुधी किसून घ्यायचा आहे. तर आधी मी सुरुवातीला ह्याच्यावरच्या ज्या साली आहेत त्या काढून घेते. तुमच्या घरी जर दुधी आवडत नसेल, लहान मुलं खात नसतील तर तुम्ही ही रेसिपी ट्राय केलात तर त्यांना कळणारसुद्धा नाही की तुम्ही ही भाजी दुधीपासून बनवलेली आहे. इतकी ही सुंदर लागते चवीला. तर साली काढून झाल्याच्या नंतर किसणीवरती आपल्याला दुधी किसून घ्यायचा आहे. जर तुम्ही मयुरीज किचनला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल तर लगेच जा सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. म्हणजे जेव्हा केव्हा मी माझी नवीन रेसिपी अपलोड करेल तेव्हा तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन मिळेल. तर आता मी पूर्ण दुधी जो आहे तो आधी व्यवस्थित किसून घेते. पूर्ण दुधी किसून झाल्याच्या नंतर ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आपल्याला. आणि ह्याला दुधीला खूप पाणी असतं, खूप पाणी सुटतं. मीठ घातल्यामुळे अजून जास्त पाणी सुटेल. तर आता मीठ घालून आपल्याला पाच ते दहा मिनिटांसाठी ह्याला बाजूला ठेवायचं आहे आणि मग दुधीमधून पूर्ण पाणी जे आहे ते काढून घेणार आहोत आपण आणि मग आपण ह्याचे कोफ्ते तयार करणार आहोत. तर आधी मी मीठ लावून व्यवस्थित ही दुधी पाच ते दहा मिनिटांसाठी बाजूला ठेवते. आता पाच ते दहा मिनिटांनंतर ह्याच्यातलं जे पाणी आहे ते संपूर्ण काढून घ्यायचे. आधी मी हातानेच काढून घेते, पिळून घेते दुधी. त्याच्यानंतर मग हवं तर तुम्ही क्लोथवरती सुद्धा हा दुधी ठेवून संपूर्ण पाणी काढून घेऊ शकता. मी आधी हातानेच जेवढं शक्य होईल तेवढं पाणी काढून घेते. त्यानंतर मग मी कॉटनचा व्हाईट कपडा घेणार आहे पांढरा आणि मग त्याच्यावरती ही दुधी ठेवून अजून जास्त पाणी असेल तर ते सुद्धा काढून घेणार आहे. म्हणजे दुधी आपल्याला छान अशी ड्राय हवी आहे कोफ्ते बनवण्यासाठी. आता हाताने पिळून घेतल्यानंतर मी पुन्हा एक व्हाईट कपडा घेते कॉटनचा, त्याच्यावरती ते सर्व दुधी जे आहे ते घालून घेते. आता तुम्ही पुन्हा पाहाल तर पुन्हा ह्यामधून खूप पाणी निघणार आहे. आता मी तुम्हाला दाखवते, कपड्यामधून सुद्धा खूप पाणी याच्यामधून निघतंय. तुम्ही पाहू शकता संपूर्ण पाणी काढून घ्यायचं आहे आणि छान ड्राय करून घ्यायचे आहे दुधीला. एक पाच मिनिटं लागतात आपल्याला संपूर्ण पाणी घट्ट पिळून घ्यायचं आहे. आणि पिळून झाल्याच्या नंतर आपण दुधी जो आहे किसलेला तो एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत. म्हणजे आपण सर्व मसाले घालून कोफ्त्यासाठी छान असं आपण बॅटर तयार करणार आहोत. तर आता मी इथे दुधी जो आहे तो एका बाउलमध्ये काढून घेतला आहे. त्याच्यामध्ये कांदा घालते, दोन ते तीन चमचाभर एवढाच मी इथे कांदा वापरला आहे.
त्यानंतर आपल्याला इथे आलं लसणाची पेस्ट घालायची. एक चमचाभर एवढी मी इथे आलं लसणाची पेस्ट घालते. तुम्ही इथे भिजवलेली चणा डाळ किंवा भिजवलेली मूग डाळ किंवा शेंगदाणे चणे बारीक करूनसुद्धा ह्याच्यामध्ये घालू शकता, ऑप्शनल आहे. त्यानंतर इथे मी काही मसाले घेतले आहेत. हळद आहे, काळी मिरी पावडर, गरम मसाला आणि भाजलेली जिरे पावडर, हे मसाले घातले त्याच्यामध्ये. त्याच्यानंतर बेसन घालते, तीन ते चार चमचाभर एवढं मी इथे बेसन घातलेलं आहे. आणि त्याच्यानंतर बारीक चिरलेली फ्रेश कोथिंबीर घालायची आणि ह्यानंतर दोन चमचाभर मी इथे दही घालते. दही आपण जेव्हा मसाला तयार करू तेव्हासुद्धा घालणार आहोत, म्हणून मी इथे फक्त दोन चमचाभर एवढंच दह्याचा वापर केलेला आहे. आता हे सर्व व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. अजिबात आपल्याला पाण्याचा इथे वापर करायचा नाही आहे, कारण का आपण ह्याचे छान असे बॉल तयार करून घेणार आहोत कोफ्ते, आणि ते तळताना सुटू नयेत म्हणून आपण ह्याच्यामध्ये अजिबात पाण्याचा वापर करणार नाही आहोत. डीप फ्राय करणार आहे मी, त्याच्यामुळे मी इथे पाण्याचा वापर अजिबात करणार नाही आहे. दुधीलाच थोडंसं मॉइश्चर असतं, त्या मॉइश्चरमध्येच हे सर्व मसाले एकजीव करून घेणार आहे. परफेक्ट. आता ह्याच्यामध्ये थोडंसं एक चमचाभर तेल घालायचं, फार तेलाची काही गरज नाही आहे. एक ते दोन चमचाभर एवढं तेल घालून घेणार आहोत आणि मग आपण त्याचे छान असे बॉल्स तयार करणार आहोत. तेल घातल्याच्या नंतर व्यवस्थित मिक्स करायचं आणि मग हातावरती आपण चेक करू शकतो आपला छान असा गोळा बनतोय का. नसेल, पातळ वाटत असेल तर थोडं बेसन किंवा तांदळाचं पीठ तुम्ही इथे ॲड करू शकता, म्हणजेच त्याला छान असं बाइंडिंग येईल. आता इथे तुम्ही पाहू शकता माझा जो गोळा आहे छान कोफ्ता, तो व्यवस्थित परफेक्ट बनतोय, म्हणजे मी तळून घेऊ शकते. तर अशा प्रकारे गोळे बनवून घेतले आहेत मी आणि इथे तेल गरम करत ठेवलं आहे. तेल आधी गरम करून घ्यायचं सुरुवातीला आणि मग मीडियम फ्लेम ठेवायचा, नाहीतर मग लगेच घातल्या घातल्या आपले कोफ्ते बाहेरून रंग पकडतील, आतमध्ये ते कच्चे राहतील. म्हणून तेल गरम करून स्लो हीट करायचा आणि मग हळूहळू मीडियम हीटवरती आपल्याला हे छान गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळून घ्यायचे. सुरुवातीला पटकन आपण हे हलवणार नाही आहोत, थोड्या वेळाने एकदा का त्या त्यांनी छान असं टेक्स्चर पकडून घेतलं की आपण हळूहळू ह्यांना मिक्स करणार आहोत आणि एकसारखा रंग येईपर्यंत छान आपल्याला हे फ्राय करून घ्यायचे आहेत.
तुम्ही पाहू शकता आता इथे कोफ्त्यांना खूप सुंदर रंग यायला सुरुवात झालेली आहे. स्लो टू मीडियम हीटवर तळायचे म्हणजे खूप छान एकसारखे असे ते तळले जातात. आता इथे माझे कोफ्ते जे आहेत ते मस्त बनून तयार झाले आहेत, सुरेख रंग आलेला आहे. आता एका प्लेटमध्ये काढून घेऊयात आणि आता मसाला जो आहे तो बनवायला घेऊयात. त्यासाठी एका पॅनमध्ये दोन ते तीन चमचाभर तेल किंवा तुम्ही इथे बटर, तूप काहीही वापरू शकता. मी ते तेलाचा वापर केला आहे. दोन ते तीन चमचाभर तेल घालायचं. तेल गरम झाल्याच्या नंतर इथे मी जिरं घालते आहे. एक लहान चमचाभर एवढं जिरं घातलं आहे. त्यानंतर लसूण घेतल्यात मी सात ते आठ पाकळ्या ज्या बारीक अशा कापून घेतलेल्या आहेत चिरून. त्यानंतर अद्रक आहे, आलं जे मी बारीक किसून घेतलेलं आहे. आणि हे तेलावरती आपल्याला एक मिनिटभर एवढं परतून घ्यायचं आहे, फार नाही कारण का जिरं जळून जाईल. अद्रक आणि लसणाची जी टेस्ट आहे ती तेलामध्ये उतरेपर्यंत आपल्याला थोडंसं हे तेलावर फक्त परतून घ्यायचं आहे. आणि त्यामध्ये मी कांदा घालणार आहे. एक कांदा मीडियम आकाराचा बारीक चिरून घेतलेला तेवढाच मी इथे घालते. कांदासुद्धा आता आपल्याला तेलावर मऊसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. म्हणजे कांद्याची सुद्धा खूप सुंदर अशी चव जी आहे ती तेलावर येईल. कांदा एखाद मिनिटभर आपण छान असा परतून घेऊयात. आता कांदा परतून झाल्यावर आपल्याला टोमॅटोची प्युरी घालायची आहे, जी ह्या करीमध्ये खूप इम्पॉर्टंट आहे. तर लाल रंगाचे टोमॅटो घ्या. मी इथे तीन टोमॅटो वापरलेत मीडियम आकाराचे, जे लाल रंगाचे होते, छान गडद लाल रंग होता, त्याची मी इथे प्युरी करून घेतलेली आहे. तर आता प्युरीसुद्धा आपल्याला छान दोन मिनिटांसाठी तेलावरती परतून घ्यायची आहे. थोडा वेळ लागेल आता इथे ह्या प्रोसेसला, कारण का टोमॅटो कच्चे होते आपण जे प्युरी केली आहे, तर ती थोडीशी शिजू द्यायची आपल्याला. आता मी इथे टोमॅटोची जी प्युरी आहे ती दोन ते तीन मिनिटांसाठी तेलावरती छान तेल सुटेपर्यंत परतून घेणार आहे. आता इथे तुम्ही पाहू शकता की टोमॅटोमधलं जे पाणी होतं ते ऑलमोस्ट थोडंसं कमी झालं आहे आणि छान टोमॅटोची प्युरी शिजली गेली आहे. तर ह्याच्यामध्ये मी एक चमचाभर लाल तिखट घातले, जे रेग्युलर आपलं घरचं लाल तिखट आहे ते घातलेलं आहे. तुम्ही तुमच्या तिखटपणा जेवढा ॲडजस्ट करायचा आहे त्या प्रमाणामध्ये घालू शकता. मी इथे एक मोठा चमचाभर लाल तिखट घातलं आहे आणि आता हे छान एकदा मिक्स करून घेते. आणि त्यानंतर आता ह्याच्यामध्ये मी काजूची इथे पेस्ट करून घेतलेली आहे, ज्याने खूप सुंदर चव येणार आहे करीला. तर इथे मी काजूची पेस्ट करून घेतली आहे. तुम्ही इथे फ्रेश क्रीमचा वापरसुद्धा करू शकता. जर तुम्ही ही स्किप केलात तर फ्रेश क्रीम वापरा. मी इथे सात ते आठ काजू पाण्यामध्ये थोडा वेळ भिजत ठेवले होते आणि मग त्याला मिक्सरमध्ये वाटून घेतलं आणि तीच पेस्ट मी इथे घातलेली आहे. तर तुम्हीसुद्धा ही प्रोसेस करू शकता. आणि आता एखाद मिनिटभर छान आपल्याला टोमॅटोच्या प्युरीसोबत जी आपण काजूची पेस्ट घातलेली आहे तीसुद्धा छान फ्लेवर देईल. तोपर्यंत एक दोन मिनिटांसाठी आपल्याला छान हिला शिजवून घ्यायचं आहे. त्यानंतर काय करायचं आहे, दही जे मी एक चमचाभर कोफ्त्यामध्ये घातलं आहे ते उरलेलं एक चमचाभर दही आहे त्याच्यामध्ये एक चमचाभर काश्मीरी लाल मिर्च पावडर घातली आहे. काश्मीरी लाल मिर्च पावडर मी रंगासाठी वापरलेली आहे, त्याने काही फारसा तिखटपणा वगैरे येत नाही, पण मी इथे रंग सुंदर यावा म्हणून एक चमचाभर लाल तिखट काश्मीरीवालं याच्यामध्ये घातलेलं आहे. दह्यामध्ये मिक्स करून घातलं आहे. एक चमचाभरच दही वापरा, नाहीतर मग करी जी आहे ती खूप आंबट होईल. आपण ऑलरेडी कोफ्त्यामध्ये सुद्धा दही वापरलेलं आहे म्हणून एक चमचाभर इथे घातलं आहे मी. आणि आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही मसाल्याचा रंग पाहू शकता, खूप अप्रतिम आला आहे. जसं आपण रेस्टॉरंटमध्ये गेल्यावरती जी करी खातो त्याच पद्धतीने ही मस्त अशी करी चवीलासुद्धा लागणार आहे आणि रंग तर अप्रतिमच आला आहे. तर आता मी छान एकदा उकळी काढून घेते. एकदा का उकळी आली की मग आपण जे तयार केलेले कोफ्ते आहेत ते ह्याच्यामध्ये घालणार आहोत. आता मी काय करणार आहे, ह्याच्यामध्ये थोडं पाणी घालते आणि करी जी आहे ती थोडी शिजू दे, उकळी यावी, सर्व मसाले बॅलन्स व्हावेत म्हणून थोडं पाणी घालूयात आपण आणि दोन ते तीन मिनिटांसाठी छान उकळी काढून घेऊयात. आणि थोडीशी ही शिजली दोन ते तीन मिनिटांनंतर की ह्याच्यामध्ये कोफ्ते घालायचे आणि मग आपण गॅस बंद करून ठेवू शकतो. मग आपली करी जी आहे कोफ्त्याची, दुधीची कोफ्ता करी, ती खाण्यासाठी तयार होईल. तर आता मी पाणी घातलं आहे आणि आता इथे चवीनुसार मीठ घालायचं. आपण कोफ्त्यामध्ये मीठ घातलेलं होतं, तर इथे आपण थोडंसं कमी मिठाचा वापर करायचा, नाहीतर मग खारट होईल. वरतून चिरलेली बारीक कोथिंबीर घालायची आणि इथे मी अर्धा चमचाभर एवढी जिरेपूड घालते. ही भाजलेली जिरेपूड आहे आणि खूप सुंदर फ्लेवर येतो, तर वरतून मी थोडी पुन्हा घातलेली आहे. आणि आता हे सर्व एकदा मिक्स करून घेते आणि एका मिनिटानंतर छान उकळी येईल. हाय फ्लेमवरती आपल्याला एक उकळी काढून घ्यायची आहे. उकळी आली की आता तुम्ही पाहू शकता मस्त उकळी आली आहे. याच्यामध्ये मी एक एक करून कोफ्ते घालते. कोफ्त्याचा रंगसुद्धा खूप सुंदर आहे. थोडंसं पाणी असेल, जास्त वाटत असेल पातळ तर काहीच हरकत नाही, कारण का ना हे थोडंसं सोक होतं आणि मग करी जी आहे आपली, जो मसाला आहे तो थोडासा घट्ट होतो. त्याच्यामुळे आता जी कन्सिस्टन्सी आहे मी एवढीच ठेवणार आहे आणि गॅस बंदसुद्धा करणार आहे एक मिनिटानंतर. आता ह्याच्यामध्ये मी काय करते, कसुरी मेथी घालते. थोडीशी कसुरी मेथी घ्यायची, हातावरती चुरगळायची आणि वरतून घालून घ्यायची. खूप मस्त अप्रतिम अशी दुधी कोफ्ता करी आता इथे बनवून तयार झालेली आहे. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप सुंदर अशी रेसिपी आहे, तुम्ही नक्की एकदा तरी ट्राय करून पहा. सर्वांना ही रेसिपी किंवा हा जो पदार्थ आहे तो खूप आवडतो.
तर तुम्ही तुमच्या घरी नक्की ट्राय करून पहा. आता मी एकदा झाकण ठेवते एखाद मिनिट भरासाठी आणि एक उकळी म्हणजे थोडासा जो फ्लेवर आहे तो सगळा असा कोफ्त्यामध्ये पण यावा म्हणून झाकण ठेवायचं एक मिनिटासाठी आणि मग तयार आहे आपली कोफ्ता करी. तर मस्त अप्रतिम रंग आला आहे, चवसुद्धा खूप सुंदर आहे. मी चाखून पाहणारच आहे. अप्रतिम अशी रेसिपी आहे. तुम्हाला आवडली असेल तर नक्की ट्राय करून पहा आणि निरोगी खा, निरोगी राहा.